आणि आज बनवलेले सुंदर असे युनिक फॅन्सी असे शॉर्ट mangalsutra पहा. हाय, हॅलो, नमस्कार. चला तर आज आहे संडे. संडे म्हटल्यावर फंडे. मुलांना काहीतरी वेगळा नाश्ता हवा असतो, तर आत्ता मी बनवणार आहे उडीद वडे. त्यासाठीच हे बॅटर आहे. चला आपण वडे बनवूयात. मस्त असे फुगले टम्म आणि अलगद सुटलेले आहेत पहा. छान गोल्डन ब्राऊन मंद आचेवर करायचे, आतमध्ये अजिबात कच्चे राहिले नाही पाहिजे. खूप छान टेस्टी होतात. बॅटरमध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घालायचं, आणखीनच क्रंचीपणा येतो. पहा किती छान दिसत आहेत गोल्डन. मस्त फ्राय करून घ्यायचे दोन्ही साईडने. चला एक घाणा तळून झाला आहे, हे वडे तळत आहेत. पाहू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. इथे सांबारसुद्धा रेडी झालेला आहे, मस्त आंबट गोड आणि आमसूल वगैरे घातलं आहे. प्रत्येकाची सांबाराची पद्धत वेगळी वेगळी असते, तर मी आमसूल वगैरे घालते. चटणीसुद्धा बनवली. आणि आत्तासुद्धा मी मस्त दोन असे गळ्यातले बनवलेले आहेत. तुम्हाला म्हटलं होतं ना की सिंगल गोल्डन बीडवाले बीड्सवाले बनवणार आहे, तर तसेसुद्धा दोन मी बनवले आहेत. तर म्हणजे कस्टमरचेच होते ते, ब्लॅकमध्ये आणि गोल्डन मोतीमध्ये गोल्डन बीड्स वापरून. तर तेही तुमच्याबरोबर शेअर करते, दाखवते. एकच सिंगल घातलं ना ते शॉर्ट mangalsutra खूप सुरेख दिसतं. तर पहा हे असं मस्त सिंगल बीड्स असलेलं, सिंगल गोल्डन बीड्स आणि ब्लॅक आणि मोतीमध्ये बनवलेलं हे मस्त असं शॉर्ट mangalsutra आहे. दोन्ही डिझाईन या कस्टमरच्याच आहेत. किती सुरेख दिसत आहेत पाहू शकता तुम्ही. घातल्यावर खूप छान दिसतं हे. साडीवर, ड्रेसवर, कशावरही आपण वेअर करू शकतो. असं एकदम सिम्पल डिझाईनवालं, एकदम सोबर दिसणार असं हे mangalsutra आहे. आणि आज बनवलेली पहा मस्त अशी साबुदाणा खिचडी, तीही हिरवी मिरची वाटून घातलेली, एकदम मस्त होते मऊ मऊ. सगळ्यांचे डबे वगैरे भरून दिलेले आहेत. आज मुलांच्या डब्यासाठी केलेली आहे मेथी आणि मस्त चपात्या बनवलेल्या आहेत. पाहू शकता आता डबेसुद्धा भरून झालेले आहेत. तर पहा इथे छान असा डब्बा भरलेला आहे. चला, डबे पॅक करून दिले आणि चपाती एकच डब्याला. चला आता डबे पॅक करून दिलेत. आता मी माझं काम आवरते. चला तर मी आता सकाळीच खिचडी केली होती, तर पोरांना एक दोन बटाटे जास्तच उकडले होते खिचडीला उकडले त्याबरोबर. आणि आता मी पराठा बनवते. तर याच्यामध्ये मिक्सरचं शेंगदाणे वाटलेलंच भांडं होतं, तर त्याच्यामध्ये मी आलं, लसूण, मिरची, जिरी, मीठ घालून वाटून घेतलेलं आहे. मिक्सरचं भांडं असल्यामुळे हा बटाटा स्मॅश करून परतून घेतला आहे. बटाट्याची भाजी म्हणजे आता मी मुलांसाठी पराठेसुद्धा बनवते. बटाट्याची भाजी ॲक्च्युली भाजीसारखीच आहे, पण पहा एक पराठा लाटून झालेला आहे. चला मी एक भरून दाखवते तुम्हाला. चपातीचा गोळा घेतलेला आहे, म्हणजे गव्हाच्या पिठाचा, जे आपण कणिक भिजवली आहे त्याच्यामध्ये आपण हे सारण भरायचं आहे बटाट्याचं. हां, आणि हे इकडे चिटकू नये म्हणून याच्यावरती थोडंसं असं पीठ भुरभुरायचं आणि नंतर ही पारी बंद करायची आणि सरसर हाताने पराठा लाटून घ्यायचा आहे. मस्त गुबगुबीत होतो, मुलांनाही फार आवडतो, एकदम पोटभरीचा. चला आता हा लाटलेला पराठा आहे ना तो आपण भाजून घेऊयात, शेकून छान दोन्ही साईडने मस्त. आणि पहा सरसर हाताने आपल्याला पराठा लाटून घ्यायचा आहे, मस्त लागतो एकदम. तूप बटर काही लावू शकता, तेलसुद्धा. भाजी भरपूर भरली ना की पराठासुद्धा छान लागतो, टेस्टी एकदम. आणि पाहू शकता इथे लाटून झालेला आहे आणि इकडे भाजून सुद्धा होतोय आपला. चला आता हा पराठा आपण छान असा शेकून घेऊया. मी हातानेच शेकते, तुम्ही उलटनं घेऊ शकता. छान तेल तूप बटर काही लावू शकता, लोणीसुद्धा लावू शकता. छान भाजलाय पाहू शकता. आणि पहा छान असे आलू पराठे झालेले आहेत, एकदम सुपर सॉफ्ट. पाहू शकताय तुम्ही, हातात घेतल्यावरच लगेच लक्षात येतं आणि किती सुरेख झालाय पाहू शकता. छान भाजले गेलेले आहेत मस्त. आणि खाली पराठेच आहे ते मस्त. मुलांनाही आवडतात, जास्तच बनवलेत. हे काय पोरांना शाळेतून आल्यापासून फ्रेंच फ्राईज devanshला खायचे होते. तळतीये तळतीये जवळजवळ 6 ते 7 बटाटे झाले, मोठे मोठे कापून कट करून तळून खाऊन. लहानांबरोबर मोठ्यांना सुद्धा पाहिजे असतो. असं काही वेगळं केलं की चमचमीत सॉस बरोबर चटणी बरोबर मस्त लागतात एकदम. आणि ह्याला काय आधी बॉईल वगैरे काही करून घेतलेलं नाही आहे, झटकेपट कॉर्नफ्लॉवरमध्ये तिखट मीठ घालून मस्त आता खायला द्यायचं. क्रंची लगेच खायचं आहे, नाहीतर लगेच ते मऊ पडतात. चला 7 बटाटे झाले किसून, किसूनच म्हणते, चिरून तळून. सगळ्यांना चहा प्यायची हुक्की आली आहे, तर पाहू शकता चहा बनवलाय. चला आता चहा घेऊयात. इथे उकळत आहे मस्त फोडणीचं वरण आहे. हे वरण ना खूप टेस्टी लागतं, वाटाण्याच्या डाळीचं आहे. आता आत्ताच टाकलेलं आहे, ते जरा आटवूयात आपण. रात्रीचे वाजलेले आहेत 11:20 झालेत आणि devansh काय करतोय दाखवते मी तुम्हाला. सगळे झोपलेत आणि इकडं पहा ह्याचा खेळ चाललाय. स्पॅनर बॉक्स काढलेला आहे त्यांनी. मॅचिंग झालाय रे तू आणि स्पॅनर बॉक्स काय रे. आणि सगळ्या गाड्या, सगळी खेळणी, ताटं वाट्या सगळं आमचं एका जागेवर येत असतं. आणि ते काढतो हा आणि उचलतो कोण?
कोण उचलतं सगळा पसारा?
पप्पा.
पप्पा काय संबंध? अय, पप्पा बघतात का तरी? पप्पा लावतात तुला उचलायला? रोज कोण उचलतं?
मी.
हां, मी उचलते. झूट मत बोल वरना. झूट बोले. अय, काय होतं? झूट बोले, काय होतं सांग, पटकन सांग. असं ह्याचं काम चालू असतं. आणि devansh आमचा खेळतोय आणि हे जे केलंय ना त्याने सगळं सोप्याचं, तर तो म्हणतोय की हे मला टेकण्यासाठी केलंय आणि टेकून बसलाय हा साहेब. कसा टेकून बसलाय आणि मला म्हणतोय तुझ्यासाठी केलंय काय. मस्त घरी आल्यानंतर भरपूर खेळतो स्कूलमधून आल्यावर आणि रिलॅक्स फील करतो तो असा. भारी वाटतं त्याला रात्रीचंच खेळायला, हो की नाही? दमलेला असतो, रिलॅक्स करतोय आमचा साहेब. आणि ते पॅड का मागे टाकले असं? बाळा, ते पॅड बाजूला घे ना. काय सगळं रंगवून ठेवलंय. चला तर असा आहे आजचा आपला vlog. जेवण वगैरे सगळं सगळ्यांचं आटोपलेलं आहे आणि आता मी माझं घर किचनमधलं काम आवरते. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर प्लीज आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा आणि कमेंट करा. Bye bye.